जय शिवराय मित्रांनो, आज आहे 4 नोव्हेंबर. आपण पाहणार आहोत 5 नोव्हेंबरचा पाऊस रात्रीच्या वेळेला कुठून काढता पाय घेतोय. या संदर्भात खरं तर आपण पहिलेच माहिती दिली आहे, पण तरीसुद्धा आजही रात्री काही ठिकाणी शितोडे, पाऊस अशा गोष्टी घडणार आहेत. तर त्या संदर्भात पहिले आढावा घेऊयात, नंतर आपण बाकीच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे देखील वळूयात. मित्रांनो, आज आपण खरं तर पाहिलंय की वातावरण बऱ्याच ठिकाणी आज मोकळं राहिलेलं आहे, पण बऱ्याच ठिकाणी सुद्धा पावसासारखे ढग मात्र महाराष्ट्रात दिसून आलेत. परिस्थिती 5 तारखेच्या संध्याकाळी जरी जाणार असली तरी तोपर्यंत मात्र ढग वगैरे निघणं, काही ठिकाणी पाऊस पडणं हे महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी चालू असेल. राज्यातला 90% पाऊस आता आजच गेल्यात जमा आहे. राहिलेले 10-20% भाग जो असेल वातावरणाच्या रडारवरती तो देखील मोकळा होणार आहे, काळजी करण्यासारखं काही नाही आहे. तत्पूर्वी काही भागामध्ये दिवस मावळता पश्चिमेकडनं आपल्याला आभाळ दिसलंय, काळे ढग दिसलेत, त्या भागाची परिस्थिती कशी राहील ते पहिले पाहूयात. सोयगाव, भुसावळ, कन्नड, सिल्लोड तालुक्यामध्ये, फुलंब्रीमध्ये, चाळीसगावमध्ये एखादोन गावांना सटकारे किंवा थोडेसे थोडे तुटण्याचा अंदाज आहे. दिवस मावळता ढग या भागांमध्ये आलेला आहे. चांदण्या फारशा दिसत नाहीयेत छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील भागांमध्ये. ठीक आहे, आज थोडा लंबा पण अंदाज देणार आहोत, बऱ्याच जणांची ती इच्छा आहे, ती पण पूर्ण करूयात. अकोले परिसर इथे देखील काही ठिकाणी बारीक शितोडे तुटण्याचा अंदाज आहे रात्रीच्या वेळेला, मोठी कंडिशन नाही. 5 तारखेपासून पुढचाही अंदाज आपण पाहूयाच, काळजी करू नका. भोकरदन, जाफराबाद, सिल्लोड या भागातही थोडेफार शितोडे तुटण्याची शक्यता आहे, जास्त मोठी कंडिशन नाही आहे. त्यानंतर पुण्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे, मात्र थोडा बरा किंवा जास्त पाणी रात्री पण आज काही ठिकाणी होऊ शकतो. शिरूर, अंतपाल, निलंगा, उदगीर, अहमदपूर, ठीक आहे. त्यानंतर उमरगा पूर्व भाग, दक्षिण भाग, त्यानंतर परिस्थिती मुखेड जिल्ह्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये काही भागांनाच, काही गावांनाच मर्यादित आहे. तर अशा प्रकारची आजची रात्र आहे. हैदराबादमध्ये अनेक ठिकाणी पावसाला चांगलाच धुमाकूळ वाढलेला आहे, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी तिथे पाऊस ॲक्टिव्ह आहे. पण इकडे कन्नड, सिल्लोड, ठीक आहे, भोकरदन, जाफराबाद या भागामध्ये आभाळाची गर्दी पाहायला मिळते, तिथे शितोडे पडू शकतात. त्यानंतर परिस्थिती इकडे पुण्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये, अहिल्यानगरमध्ये मोजक्या ठिकाणी जसं की पाथर्डी परिसरातल्या शहर परिसराकडे, जुन्नर देखील भागामध्ये आहे. शिर्डीच्या पश्चिमेकडील भागामध्ये काही ठिकाणी बऱ्या पद्धतीचा पाऊस होऊ शकतो, त्यामुळे संगमनेर परिसर त्यामध्ये येतोय, सिन्नर पूर्व बाजू येते, वैजापूरची उत्तर बाजू, ठीक आहे, अशा प्रकारची गोष्ट आहे. तर आता उद्यापासून महाराष्ट्रातल्या पावसाची परिस्थिती कशा प्रकारे ते निघून जाते, पण कोणता टायमिंग आहे हे देखील पाहूयात. 5 तारखेला लक्षात घ्या.
5 तारखेला वातावरण हे ढगाळलेल्या परिस्थितीतून मुक्त होते, पण ढग येणं, स्थानिक वातावरणाचा पाऊस होणं हे 4-5 वाजेपर्यंत चालणारच आहे. पाऊस मोठा नाही आहे, काळजी करण्यासारखंही काही नाही, पण पेरण्याच्या तारखा ज्या दिल्यात त्याच तारखेच्या पुढे पेरा. मग आता वातावरण गेलं मग पेरण्याला का रोखताय? कारण की स्थानिक वातावरणाचा एखाद दोन गावांना पाऊस होण्याचे चान्सेस असतात, ढगांची निर्मिती सुद्धा असते. आता उद्याची तारीख आपण थोडक्यामध्ये क्लिअर करून घेऊयात, म्हणजे 5 नोव्हेंबर. महाराष्ट्रामध्ये उद्या जवळपास 98% भागातला पाऊस मोकळा होतोय, म्हणजे खानदेशचा समावेश आहे, विदर्भाचा समावेश आहे आणि त्यात छत्रपती संभाजीनगरचा आहे, हिंगोली आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, अकोला, अमरावती, बुलढाणा, अहिल्यादेवीनगर परिसरात देखील परिस्थिती सुधारते आहे. उद्याच्या 5 तारखेपासून छत्रपती संभाजीनगर देखील, मालेगाव, धुळे, नंदुरबार, शहादा देखील सुधारते आहे परिस्थिती. मात्र मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये जसं की तुम्हाला मी मागच्या वेळेस पण सांगितले की 2-4 जिल्ह्यामध्ये जीव अडकलाय पावसाचा, तर ते जिल्हे आहेत सांगली, कोल्हापूर, सातारा थोडाफार भाग, त्यानंतर धाराशिवचा काही भाग. 7 तारखेला या भागामध्ये शेवटचा आभाळ येईल या महिन्यातलं आणि ह्या दिवशी पाऊससुद्धा ठिकठिकाणी मोजक्या भागांमध्ये पडू शकेल. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की तुम्हाला पेरायचं आहे, ओल चांगले असेल तर 7 तारखेच्या पुढे पेरू शकता, वापसा संपत असेल तर पेरू शकता, कारण की एवढा मोठा पाऊस तो नाही आहे. आणि थांबवतो का? कारण की थोड्या शितोड्यामुळे बऱ्याच भागामध्ये कोणती काही पिकं असे असतात ते नुकसानकारक असतात. ठीक आहे, त्यामुळे काळजी करू नका. गहू पेरणी, हरभरा पेरणी 8-9 तारीख आपण मागच्या व्हिडिओमध्ये दिली, 11-12 तारखेपर्यंतही पेरू शकता, काही प्रॉब्लेम येणार नाही. हा पाऊस कोणत्या भागात जास्त असेल 7 तारखेचा? तर कोकण किनारपट्टीमध्येच याचं प्रमाण जास्त असेल. ज्यांचा कोणाची भात शेती असेल, कोणाचं काही कामं राहिले असेल तर त्या दिवशी तुम्हाला ते परिस्थितीनुसार ते थांबावं लागेल त्या दिवशी. आणि हे सिस्टम संध्याकाळी बनणार आहे त्याच भागामध्ये, त्यामुळे काळजी करण्याचं काम नाही. विदर्भ ओके झालाय, मराठवाडा देखील बऱ्यापैकी ओके झालाय, म्हणजे संपल्यातच जमा आहे. खानदेशही चांगलाच संध्याकाळी उद्याच्या 100% ओके होते, त्यामुळे या भागांना आता पाऊस गेलेला आहे आणि थंडी मात्र या भागामध्ये 7-8 तारखेला येते आहे. तर कडाष्टी, श्रीगोंदा, पुणे परिसर, सातारा, सांगली, सोलापूर परिसर या भागांना मात्र 7 तारखेला थोडं आभाळ येईल, स्थानिक वातावरणाचं 4-2 गावाला पडेल, ते सांगावं लागतं आभाळ येईल आणि पडेल म्हणून. नाही तर बरेचसे मी एका कमेंटला सुद्धा लक्ष देतो की निगेटिव्ह आले की तुम्ही तर सांगितला नव्हता, मग कसं काय आला, तो येईल 4-2 गावांना, पण सर्वत्र तो पाऊस नाही आहे. म्हणजे बखाडीमध्ये कसं एखाद दोन गावाला पडतंय तशा पद्धतीचं आपण त्याला म्हणूयात.
5 तारखेला वारे उत्तरेकडनं जोराने वाहतील, म्हणजे आता थंडीला घेऊन येतील. MP मध्ये थंडी देखील इंदोर वगैरे भागात तुम्हाला मी सांगितलं की आता 48 तासात, म्हणजे काल सांगितले की सहाला आगमन करते आणि त्याचा प्रभाव विदर्भात आहे. 7 तारखेला थंडी धुळे, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये देखील खेचून आणली जाईल. त्यामुळे या भागातलंही थंडीचं प्रमाण वाढणार आहे. आणि 7-8 पासून सर्व जिल्हे महाराष्ट्रातील थंडीच्या बाबतीत येतील. फक्त कोल्हापूर आणि सांगली परिसर थंडीच्या बाबतीत कमकुवत असेल 10 तारखेपर्यंत. अशी एकंदरीत या हवामानाचा इतिहास होता. मित्रांनो, यापुढे सुद्धा लॉंग टर्म अंदाजामध्ये जर सांगायचं झालं की 21 आणि 22 तारखेलाच्या पुढे जे काही वातावरण बनतंय, बिघडतं आहे, त्याची व्याप्ती मोठी नाही, काळजी करण्यासारखी नाही आहे. त्यामुळे ह्या महिन्यामध्ये परत असा पाऊस होईल आता अशी शक्यता 5 तारखेपासून पुढे बिलकुल नाही आहे. डिसेंबर महिन्यामध्ये सिम्पटम्स बनणार आहेत, सिस्टीम बनणार आहे. तुम्हाला जो मागे फळा दिसतोय आपला, बघितलंय का? हे पॅनल भलं मोठं आहे. तुम्ही म्हणता याच्यावरती नकाशा दाखवून का व्हिडिओ दाखवत नाहीये लाईव्हच्या माध्यमातून? हे पहा भावांनो, आपल्याकडे असे डबके मोबाईल आहेत. ठीक आहे, या मोबाईलने साथ दिलेला डबके म्हणणार नाही. समोर जो आहे आयफोन, त्याच्यावरती जर आपण लाईव्ह घेतला ना तर नकाशा उलटा दिसायला लागलाय. आपण मागच्या 2 महिन्यापूर्वी प्रयत्न केले, तुम्ही बरेच जण जुने असतील तुम्हाला माहिती आहे की नकाशाच उलटा दिसायला, काय करावं मिळू लागत नाही. आपल्याला कॅमेरा घ्यायचा आहे आणि कॅमेरा घेण्यासाठी आपण थोडं थांबलेलो आहे, बजेट कमी आहे आणि त्या बजेटसाठी आपण काही ठराविक दुकानदाराच्या जे काही चांगलं त्यांच्या ऑफर्स आहेत, म्हणजे फसव्या बियाणं वगैरे औषध नाही बरं का, त्यांच्या ऑफर्स आहेत, त्याच्या जाहिराती आपल्याला घ्यायच्या आहेत. ज्यामुळे 1000-1200 का मिळत मिळत आपण ते 1 लाखभर रुपये जमा करूयात आणि एक चांगला कॅमेरा घेऊयात, असं माझा विचार चालू आहे. आणि त्यानंतरच आपण तो नकाशाचा लाईव्ह सुरू करूयात. आता बरेच जण या गोष्टीला जे काय म्हणतोय ना आपण की डिजिटल बोर्डावरती सांगतात, त्यांचा खूप मोठा सपोर्ट आहे. आमदार खासदारांचे त्यांच्यावरती हात आहेत, त्यांना ते सगळं फुकट मिळालेले, आपल्याला हे कष्टानेच करावं लागणार आहे. तर बघा, तुमचे काही कमेंट्स असतील तर कमेंटला उत्तर देऊयात. शंकर काळे, जय शिवराय. मगाशी एक कमेंट आली बघा. प्रकाश अर्जुनराव होंडगे सर, धन्यवाद. यावर्षी जसं प्रयत्न केला त्याच्यापेक्षा पुढच्या वर्षी खूप चांगला प्रयत्न करेल, काळजी नसावी. वर्धा हिंगणघाटला पाऊस नाही मित्रा, काळजी करू नका. थोड्या दिवसात तुम्हाला चौधरी सर आता थंडी पण येऊ लागेल 2 दिवसानंतर. जय शिवराय मुळे सर, जय शिवराय कुठे सर, काय ते सर. चला, काही महत्त्वाचं विचारायचं असेल विचारू शकता.
आबासाहेब झंझर सर, दिवस मात्र तुमच्याकडे काळाकूट आभाळ आलेले बघा, त्याच्यातून थोडीफार थोडी तुटतीन परिसरामध्ये किंवा गार वारा लागेल त्या पाऊस पडल्याचा, अशी परिस्थिती आहे. 5 तारखेपर्यंत हे चालेल, म्हणजे उद्याचे दिवस, नंतर तुम्ही मोकळे होणार आहेत. पाऊस जाणार आहे आणि जाणार सुद्धा 100% आहे, त्यामुळे काळजी करू नका. व्हिडिओ आपल्या येत राहतील. शेतामध्ये काम केलेले, कधी हवामान बिघडलं, ठीक आहे. नेवासा तालुक्यामध्ये थोडी थंडी सुरू झाली, नक्कीच होणार सुद्धा आहे, कारण की एकदम निसर्गाची कुठली गोष्ट येत नाही आहे, त्यामुळे 1 तारीख थोडी उशिरा सांगितली तरी चालते, त्यामुळे महाराष्ट्रात कोणाची चुकीची कमेंट आपल्याकडे येत नाही आहे. थंडीही लवकर आहे, पाऊसही गेला आहे. परभणीचा पाऊस गोविंद चव्हाण सर 5 तारखेपासून बंद होणार आहे. आजही काही जास्त काही पाऊस झाला नाही तुमच्याकडे, उगा एखाद्या गावाला पडला असेल पाऊस, आजही गेल्याच जमा आहे, पण 5 तारखेला का मी अडून धरतोय, कारण की ठीक आहे एक दिवस उशिरा सांगितलेलं बरं आहे. आणि तुम्हालाही माहिती आहे की मधातमध्ये मी कधी सांगितलं नाही की पाऊस जाणार म्हणून, त्या 8-9 दिवसापासून सारखं वारंवार म्हणतोय की 4-5 पर्यंत हे आहे. चला आणखीन कोणाच्या कमेंट? नक्कीच ज्ञानेश्वर इंगळे सर धन्यवाद. डिसेंबर किंवा जानेवारी ढोबळ मनाने कसा असेल? <laughs> चला सांगतोच, लक्षात घ्या. मला वाटतं की एक शॉर्ट व्हिडिओ लिहिला तर चालेल, कारण की रिपोर्ट अजूनही काढला नाही मी. तर थोडक्यामध्ये सांगायचं म्हटलं की 2 टप्पे आहेत डिसेंबरमध्ये, त्यातली त्यात जवळपास आजची जी काही तारीख आहे 4, तर पुढच्या 4 तारखेपर्यंत थोडंसं नोव्हेंबर महिन्याचं आणि त्या डिसेंबरचं कॉम्बिनेशन जर बघितलं तर खावल्याचा आभाळ आणि कोल्हापूर कोकण किनारपट्टी इकडे नांदेड आणि लातूर जिल्ह्यात त्याचं आगमन आहे. महाराष्ट्राला या महिन्यात धाकच नाही आहे. डिसेंबर महिन्यामध्ये जर आपण लक्ष घातलं तर 15 आणि 16 डिसेंबरला पाऊस महाराष्ट्रामध्ये पेंडवलत्या प्रमाणामध्ये राहू शकतो, पण उलट तो फायदाच करणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. पण पेंडवलत्याचं प्रमाण देखील टक्केवारीनुसार खूप कमी आहे, 30%च्याही आत आहे, त्यामुळे फार ते फार नोव्हेंबर आणि डिसेंबर धक्कादायक आणि धोकादायक नाही. मात्र फेब्रुवारी महिना ह्या परिस्थितीचा आहे, त्यामध्ये वादळी वाऱ्यासह मोठ्या पावसाचे चान्सेस फेब्रुवारी महिन्यात आहे. त्याची व्याप्तीसुद्धा मोठी नाही आहे. जे आता ह्या महिन्यात घडले सॉरी, ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये जे काही 2 दिवस अगोदर झालेले, ऑक्टोबर महिन्यातही 2 आठवडे चांगलंच चाललं आहे. तर ह्या परिस्थितीनुसार ते वातावरण नाही आता, त्यामुळे काळजी करू नका. बरेच जण उन्हाळ्यात पाऊस आहे, गारपीट होईल असं वगैरे, हे पहा, हे गोष्टी होत असतात पण सर्वदूर होत नसतात, त्यामुळे ते पिकं घेणं टाळू नका. नुकसान तर पाचीला पुजलेलं आहे, दरवर्षी ते होत राहीलच कशात ना कशात तरी, त्यामुळे ह्या गोष्टीला सामोरं जाण्याचा प्रयत्न करा. बरं ठीक आहे, सगळ्यांनीच ती गोष्ट नाही केली तर मग त्याचा भाव खूप वाढेल. चार दोन लोक येईल, आता पेरण्या थांबवा म्हणलं तरी पेरण्या करतात, पेरण्या करा म्हणलं तरी पेरण्या थांबवतात आणि एखाद्याचं नुकसान झालं ते आमच्याच माथी लावतात निस्वार्थ सेवा करण्याची. त्यामुळे काळजी करू नका. 21 तारखेला कुठल्याही प्रकारचा मराठवाड्यामध्ये धाक नाही आहे. फार तर फार जास्तीत जास्त एखाद दोन गावांनाच तो पाऊस होऊ शकतो. त्यामध्ये खानदेश तुरळक ठिकाणी, विदर्भातही मोजक्या ठिकाणी आणि सरळ सरळ कोकण किनारपट्टीला 12ही महिने पाऊस असतो. त्यामुळे सांगली, सोलापूर, पुणे परिसर, दक्षिण सोलापूर, सोलापूरचा भाग, सांगलीचा भाग, यामुळे या परिस्थितीनुसार ते वातावरण डेव्हलप होत असतं. काळजी करू नका. मला ह्या पाठीमागच्या नकाशावरती तुम्हाला तो व्हिडिओ मी पण प्रोव्हाइड करणार आहे, त्यामध्ये काय बोलायचं ते पण सांगितलं जाईल. त्यामुळे आता कमेंट घेत बसलो तर ते नेमकी पुन्हा दुसऱ्याचा तोच प्रश्न येऊन जातोय. ठीक आहे, पाऊस नाही मित्र आता सध्या परळीचे परिसर. ह्यावर्षी रब्बी हंगाम कसा राहील? ह्यावर्षी तर ज्वारीचाच चाल असणार आहे, भरपूर पाणी झालेलं आहे. रब्बी हंगामाला फार तर फार शेवटच्या हार्वेस्टिंगच्या वेळेला धक्का आहे. देऊळगाव राजा काही काळजी करायसारखं नाही मित्रा, 5 तारखेपासून तुम्ही मोकळे आहात. आणि खरं तर 5लाच थंडी छत्रपती संभाजीनगर ह्या भागात थोडी थोडी जाणवू लागेल. ठीक आहे, 1-2 अंश, 1-2 अंश नाही, आता पारा घसरणार आहे टेम्परेचरचा. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये तेच थांबतो. जय शिवराय. जे कोणी नवीन असेल त्यांनी परत हा व्हिडिओ 5-10 मिनिटं बघायचा आहे आणि आपलं यूट्यूबला देखील चॅनल आहे, त्या चॅनलला जाऊन भेट द्यायची आहे. जय शिवराय, धन्यवाद.